नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आता सध्या नदीला पूर आलाय आणि चंद्रभागा नदी जी आहे ती एकदम भरून वाहायला लागली. पाठीमागं पाहू शकता इस्कॉन मंदिर जे आहे ते पूर्ण पाण्यात आहे आणि पुंडलिकाचं मंदिर जे आहे ते पाण्याखाली आहे. आणि आपण आता सध्या नवीन पूल झाला आहे तिथं आहे. मी, कार्तिक आणि प्राची आलेलो आहे पाणी बघायसाठी. आणि दगडी पूल जे आहे ते पूर्ण पाण्याखाली गेला आहे, पाण्याखाली गेला, खाली पुढे जाऊ नको. आणि अतिशय मुसळधार पाऊस झालाय आणि उजनी धरण जे आहे ती 100% भरल्यामुळे आपली चंद्रभागा जी नदी आहे ती पूर्ण इथं भरून वाहत आहे. आता आपण सध्या नवीन पुलावर आहे. बघू शकता इथं जे आहे आता सध्या पाऊस चालू आहे. पावसात सुद्धा आपण पाणी बघायसाठी आलेलो आहे. बघू आणि तुम्हाला पण आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाणी दाखवत आहे. जे दगडी पूल होता तो लहान पूर्ण पाण्याखाली आहे. बघू शकता पाण्याचं जे प्रमाण आहे आणि समोर आपल्याला इस्कॉन मंदिर दिसतंय आणि भक्त पुंडलिकाचं एक मंदिर. चंद्रभागा नदीला आला पूर. आता सध्या आपण नवीन पुलावर आहे. तिकडल्या साईडला जे दिसतंय आपल्याला. नमस्कार मित्रांनो, आता आपण सध्या आहे पंढरपूरच्या नवीन पुलावर आणि बघू शकता आणि नदीला जे पाणी आलंय एकदम जुना पूल आहे ते पूर्ण हे गेलाय आणि आताची पाण्याची पातळी आहे आपण इथं व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि समोर पाहताय देवीचं मंदिर म्हणजे अंबाबाई पटांगण जे आहे, काही घरं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. आणि इकडं खालच्या साईडला बघू शकता पुंडलिकाचं मंदिर जे आहे पूर्ण पाण्यात आहे आणि इस्कॉन मंदिर जे आहे ते पूर्ण पाण्यात आहे. सर नमस्ते. नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपण आता सध्या विठ्ठल मंदिरापाशी आहे आणि जो परिसर आहे तो आपला नामदेव पायरीपासून सरळ खाली जाणारा. आणि आता पाहू शकता चंद्रभागा जी नदी आहे ती एकदम भरून वाहत आहे. जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे धरणातनं पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि जे पाणी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे. चंद्रभागा नदीचे जे मंदिर आहे भक्त पुंडलिकाचं ते मंदिर आता आपल्याला पाहू शकता किती गर्दी आहे लोकांची. कार्तिक पण आलाय. कुठे गेली प्राची?
इससे नीचे तक पेड़ थी.
पूर्ण नदी जी आहे ती भरून वाहायला लागली आणि उजनी धरणातनं जे पाणी सोडलंय ते आपल्याला इथं समोर पाहतो.
एक सीधा नीचे जाना मैं बैठ ओला ये देखो पानी एरिया ना बढ़ता ठीक है सीधा एक दो वीडियो बना बोल मेरे मोबाइल सगळे काजे म्हणून करंडी गूगल होते बादल देखो.